जत नगरपरिषद निवडणुकीत करणी भानामतीची चर्चा रंगली. जत नगरपरिषद निवडणुकीच्या रणधुमाळीत उमेदवारांना त्रास देण्यासाठी करणी भानामतीचा प्रकार झाल्याची चर्चा सध्या संपूर्ण शहरभर रंगत आहे. निवडणुकीच्या काळात असे विधी घडल्याचा दावा अनेक राजकीय वर्तुळातून होत असून हीच चर्चा चहाच्या टपरीपासून सोशल मीडियापर्यंत पोहोचली आहे. एका ठिकाणी लिंबू ठेवलेलं दिसलं आणि त्याच जवळ काही उमेदवारांची नावे चिठ्ठीवर लिहिलेली असल्याचा दावा केला जातोय. या चिठ्ठीवर भाजपाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर रवींद्र आरळी, महाविकास आघाडीचे सुजय उर्फ नाना शिंदे तसेच शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे सलीम गवंडी यांची नावे असल्याचं बोललं जातंय. यामुळे या तिन्ही प्रमुख उमेदवारांमध्ये आणि त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये काहीसी मानसिक ताण निर्माण झालाय. निवडणुकीच्या काळात अशा घटना घडल्याने कुणाकडून हा प्रकार घडवून आणला आणि यामागे कोणाचा राजकीय हेतू असू शकतो या प्रश्नांवर चर्चेचा पूर आलाय. स्थानिक राजकीय जाणकारांच्या मते निवडणुकीच्या काळात करणी भानामतीसारखे कार्यक्रम जत भागात याआधीही पाहायला मिळाले आहेत. एखादा उमेदवार विजयी व्हावा किंवा अपयशी ठरावा म्हणून काही गट गुप्त पद्धतीने असे विधी करतात अशी समजूत जनमानसात आहे. मात्र त्यात वास्तविक काही तथ्य आहे की अंधश्रद्धा हे कोडेच अद्याप सुटलेलं नाही. दरम्यान ज्यांची नावे या करणी प्रकरणात घेतली जात आहेत त्या उमेदवारांपैकी काहींनी या चर्चेला पूर्णपणे निराधार आणि अफवाधारित म्हटलंय. एका उमेदवाराच्या जवळच्या कार्यकर्त्याने सांगितले, राजकीय पातळीवर मतदारांना गोंधळात टाकण्यासाठी मुद्दाम अशा अफवा पसरवल्या जात आहेत. आमच्यासाठी मतदारच सर्वोच्च आहेत. कोणत्याही करणीने निवडणुकीचा निकाल बदलत नाही. या चर्चेमुळे मतदार वर्गात मात्र उत्सुकता निर्माण झाली आहे. लिंबू कोणी ठेवले, यामागे कोणाचा हात अशा प्रश्नांनी गावागावात चर्चा रंगली आहे. काही ठिकाणी मतदारांनी या घटनेला अंधश्रद्धेचा अतिरेक म्हणत टीकेची झोड उठवली आहे, तर काही जण ऐतिहासिक संस्कृतीचा भाग म्हणून बघतायत. एकवीस डिसेंबरला निकाल जाहीर होणार असल्याने या अफवांचा निवडणुकीच्या परिणामावर काही परिणाम होतो का याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय.